आजच्या मन की बात कार्यक्रमात भारतीय सैन्याच्या कर्तृत्वावर पंतप्रधानांकडून अतूट विश्वास व्यक्त. प्रत्येक दहशतवादी हल्ल्याला सैन्याकडून कडवं प्रत्युत्तर मिळेल आणि सर्व भारतीय नागरिक सुरक्षित राहतील याची पंतप्रधानांनी दिली ग्वाही. काश्मीरी नागरिक शांततेच्या वाटेवर जात असल्याबद्दल पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त. तिथल्या समस्यांवर उपाय शोधण्याकरता सर्व यंत्रणा एकत्रित उभी राहील, पंतप्रधानांचं आश्वासन. विचारवंत आणि शिक्षणतज्ज्ञ पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची आज जयंती. जन्मशताब्दी सोहळ्याचा पंतप्रधानांच्या हस्ते कोझिकोड इथं प्रारंभ. पाकिस्तानी नेते काश्मीरच्या मुद्द्यावरून त्यांच्याच जनतेची दिशाभूल करत असल्याचा पंतप्रधानांचा पाकिस्तानी जनतेला सावधानतेचा इशारा. उरी हल्ल्यातल्या जवानांचं बलिदान भारत विसरणार नाही आणि व्यर्थही जाऊ देणार नाही, पंतप्रधानांची स्पष्टोक्ती. उरी हल्ल्यात शहीद झालेल्या 18 जवानांना पुण्यात नॅशनल वॉर मेमोरियल इथं माजी सैनिक आणि नागरिकांकडून श्रद्धांजली. पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदला मदत करणाऱ्या दोघांना जम्मू काश्मीरमध्ये अटक. संयुक्त राष्ट्रांच्या 71व्या सर्वसाधारण सभेला संबोधित करण्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज न्यूयॉर्कमध्ये दाखल. कोणत्याही अन्नपदार्थात तंबाखू आणि निकोटीन हे घातक पदार्थ वापरता येणार नाहीत, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. राज्यात आज पुणे, वाशिम आणि यवतमाळ इथं विविध मागण्यांसाठी मराठा मूक मोर्चाचं आयोजन. माजी महाधिवक्ता श्रीहरी अणे यांनी स्थापन केला विदर्भ राज्य आघाडी या नावाचा नवा पक्ष. कानपूर इथल्या न्यूझीलंडविरुद्धच्या क्रिकेट कसोटीत भारताची मोठी आघाडी. कालच्या पावसानंतर राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाची रात्रीपासून उघडीप.